ती जर एखाद्या महामंडळात लोन करायला गेले तिला पाचशे रुपये स्टॅम्प परवडणार आहे का मग त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात विद्यार्थ्यांसाठी काय करणार आहात जर कागद शासनाचा वाचवायचा असेल तर पाचशे रुपयाचा जो स्टॅम्प आहे त्याला फ्रँकबिन पद्धत करणार आहात का आणि शंभर आणि दोनशे जर बंद करणार असून तर ते जुने स्टॅम्प जे करोडोनी छापले गेले त्या जो कागद वाया जाणार त्याचा आपण रियूज करणार आहोत का असे काही प्रश्न मी त्यांना उपस्थित केले त्याचं उत्तर त्यांनी जागेवरच त्या ठिकाणी दिलं आणि काही सूचनांचं स्वागतही त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं आणि त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी होते पण त्यांचं मागच्या दोन महिन्यामध्ये पेमेंट आलेलं नाही त्याला आचारसंहिता आणि काही कारण होतं की लवकरात लवकर पेमेंट रिलीज का मुद्दा मांडला आणि सगळ्यांना माहिती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सगळ्या आश्रयात राहतो आणि गड किल्ल्यांचा प्रश्न हा अत्यंत ते महत्वाचा आहे गड किल्ल्यांमध्ये एकतीस डिसेंबरला ज्या पार्ट्या म्हणून मुलं त्या ठिकाणी जातात त्या पार्ट्या त्या ठिकाणच्या बंद झाले पाहिजेत त्याचबरोबर आपण च्या माध्यमातून अनेक कंपन्या काम करतात या पण सीएसआर मधनं मोठ्या मोठ्या कंपन्यांना एक एक गड आणि एक एक किल्ला दिला तर ते सगळे किल्ले डेव्हलप होतील आज बरेचसे गड किल्ल्यावर येणारी मुलं मुली हे फिरायला जातात गड किल्ल्यांचं अट्रॅक्शन म्हणून जात नाही पण आणि तिथे सेल्फी करताना अपघात होतात त्यामुळे त्या ठिकाणी गड किल्ल्यांवर चांगले स्पॉट बघून सेल्फी पॉईंट डेव्हलप केले पाहिजे सुरक्षित असतील आणि जसं राजस्थानमध्ये सगळे गड किल्ले बघायला परदेशी पर येतात पाहुणे येतात पण आपल्याकडे येत नाही मग त्यासाठी जर सीएसआरच्या माध्यमात मोठमोठ्या कंपन्यांना एक एक किल्ला जर आपण दत्तक म्हणून दिला तर ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ शकतात अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी मांडण्याचा मला त्या ठिकाणी वेळ मिळाला योग आला आणि ती संधी मला प्राप्त झाली पण याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आमच्या त्या भागात प्रवीणजी दरेकर असतील त्याचबरोबर सभापती आमच्या निलिमाताई गोरे नवीन सभापती राम शिंदे या सगळ्यांचाच त्या ठिकाणी मला खऱ्या अर्थानं उपयोग झाला आणि फक्त एवढंच समजलं की विधिमंडळ ज्यावेळेस आपण जातो त्या विधीमंडळामध्ये अभ्यासपूर्वकच जावं लागतं कारण अनुभव तिथला बराच वेगळा होता मला कारण ज्या पद्धतीने विरोधक अंगावर येत होते आणि विरोधकांना थोड जागेवर उत्तर द्यावं लागत होत त्यामुळे पहिल्या ह्या विधिमंडळाचा खूप चांगल्या पद्धतीने मला अनुभव आला आणि त्या ठिकाणी पहिल्या विधिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी थी। त्या ठिकाणी मला एक चांगल्या पद्धतीनं प्रेस घेण्याची संधी मिळाली आणि त्यालाही चांगला अत्यंत चांगला रिस्पॉन्स मिळाला ओव्हरऑल विधीमंडळामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या संध्याकाळी असायची एक आ, जी गेट टुगेदर होतं मंत्रिमंडळ झाल्यानंतर त्या ठिकाणी योगायोगाने गाणं म्हणण्याची संधीही मिळाली त्यामुळे ओव्हरऑल जसं आपण कॉलेजमध्ये गेल्यानंतर नवीन असल्यानंतर जी एक्साइटमेंट होती ती सगळी त्या ठिकाणी एक्साइटमेंट होती पण या भागातले आपलेच माननीय महेशदादा असतील शंकर जगताप असतील उमाताई खापरे असतील यांचे पण मी भाषण त्यांचे ऐकत होतो त्यांचे रेफरन्सही घेत होतो पण अभ्यासपूर्वक गेल्यामुळे तिथे मला खऱ्या अर्थानं सगळे विषय मांडता आले आणि मला आनंद आहे की माझं पहिलं अधिवेशन जे आहे हे चांगल्या पद्धतीने गेलं आणि आता येणाऱ्या काळामध्ये ह्या विषयांचा पाठपुरावा करून शंभर टक्के हे विषय कसे मार्ग लागतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे